नमस्कार मित्रांनो, मी अमोल ठाकरे. मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत गरोदर महिलांना अकरा हजार रुपये दिले जातात. या योजनेअंतर्गत पहिले अपत्य मुलगा जरी मुलगी झाली असेल तरी तुम्हाला पाच हजार रुपये दिले जातात. गरोदर महिलांना जर दुसऱ्यांदा मुलगी झाली तर पुढील सहा हजार रुपये दिले जातात. या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर ऑनलाईन फॉर्म सुरू सुरू झालेले आहेत. याचा जो ऑनलाईन फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे, ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी P M M V Y dot W C D dot G O dot in या वेबसाईट वेबसाईटवरती यावं लागेल. या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सिटीजन लॉग इन हे ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारला जाईल. तो न मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या सामने फॉर्म ओपन होईल. इथे तुमचे नाव टाकून घ्या. त्याच्यानंतर तुमचे जे स्टेट म्हणजे राज्य ते इथे सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुमचा जिल्हा जिल्हा टाकून घ्या. त्यानंतर एरिया म्हणजे तुम्ही सिटीमधून आहात की ग्रामीणमधून आहात, रुरल किंवा अर्बन, ते इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचा ब्लॉक म्हणजे तहसील ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुमचं गाव, गावाचे नाव इथे सिलेक्ट करून घ्या. गावाचे नाव सिलेक्ट केल्यानंतर रिलेशन विथ बेनिफिशरी म्हणजे बेनिफिशरीसोबत तुमचे काय रिलेशन आहे ते इथे सिलेक्ट टाकून घ्या. त्याच्यानंतर क्रिएट अकाउंट यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे अकाउंट सक्सेसफुली क्रिएट होऊन जाणार. त्यानंतर पुन्हा तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर विचारला जाणार. इथे तुमचा मोबाईल नंबर जो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना टाकला होता तो टाकून घ्या.
टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल जो नंबर टाकला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी जाणार, तो ओ टी पी इथे टाकून घ्या. टाकल्यानंतर खाली कॅप्चा तर जसा आहे तसाच टाक इथे टाकून घ्या. त्यानंतर व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये आलात. इथे आल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला डाटा एंट्री या ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावरती क्लिक करा. त्यानंतर बेनिफिशरी रजिस्ट्रेशन त्याच्यावरती क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर इथे first option beneficiary and employee of central government, state government or P S U, म्हणजे बेनिफिशरी हा सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई आहे का, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. बेनिफिशरी असेल तर त्यांना या स्कीमचा लाभ घेता येत नाही. Applying for first child, second child म्हणजे पहिल्या मुलासाठी, सेकंड मुलासाठी जे काही असेल ते इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर नंबर ऑफ लिव्हिंग चिल्ड्रन म्हणजे जिवंत मुलांची संख्या एक किंवा दोन. नंतर बेनिफिशरीकडे आधार नंबर आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर इथे बेनिफिशरीच्या ना नाव टाकून घ्या. आधार जसं आधारवर असेल तसं सेम नाव इथे टाकून घ्या. त्यानंतर इथे आधार कार्ड नंबर टाकून घ्या. त्यानंतर इथे डेट ऑफ बर्थ, बेनिफिशरीची डेट ऑफ बर्थ इथे टाकून घ्या. त्यानंतर एज ऑटोमॅटिक येऊन जाईल. आणि तिथे कॅटेगरी, कॅटेगरी कोणती आहे, other S C S T G काही असेल ती इथे सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल नंबर, मोबाईल नंबर इथे टाकून घ्या. बेनिफिशरीचा म्हणजे गर्भवती महिलेचा किंवा तिच्या पतीचा वगैरे टाकू शकता. त्यानंतर इलिज इलिजिबिलिटी क्रायटेरिया याच्या इथे म्हणजे वुमन याच्यावरती क्लिक करा. इथे woman whose net family income less than आठ लाख पर इयर. त्यानंतर हे हे जे काही बेनिफिशरी आहे तिच्या फॅमिलीची इन्कम आठ लाखच्या खाली असेल, त्याचा उत्पन्न दाखला असेल तुमच्याकडे तर याच्यावरती क्लिक करून, त्यानंतर woman hold M holding M G NREGA job card, ते जॉब कार्ड असेल, फार्मर जी बेनिफिशरी आहे ती सन की किसान सन्मान निधीची लाभार्थी असेल किंवा तिच्याकडे श्रम कार्ड असेल, तिच्याकडे आयुष्यमान कार्ड असेल तर हे वाला सिलेक्ट करून घ्या. B P L ration card असेल तर इथे क्लिक करा. जे काही असेल ते सिलेक्ट करून त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याचा नंबर इथे टाकून घ्या. नंबर टाकल्यानंतर जे काही फाईल आहे स्कॅन करून इथे अपलोड करा. चूज फाईलवरती क्लिक करा आणि अपलोड करून घ्या. त्याच्यानंतर इथे M C P card detail, M C P card detail ही तुमच्या गावची जी आशा वर्कर आहे त्यांच्याकडे किंवा जी अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे मिळून जाईल, त्यांच्याकडून तुम्ही मागून घ्या. इथे M C P card registration number इथे टाका. त्याच्यानंतर M C P card registration date इथे टाकून घ्या, जी काही डेट असेल ती. त्यानंतर last menstrual period L M P date हे इथे टाकून घ्या. त्यानंतर antenatal checkup A N C date ते इथे टाकून घ्या. ही सर्व जी डिटेल आहे ती तुमच्या गावच्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्याकडे मिळून जाईल, ती त्यांच्याकडून घेऊन या. इथे has the children been born, yes no जे काही असेल ते टाका. Actual actual date of children children birth हे इथे टाकून घ्या. प्रेझेंट ॲड्रेस इथे रुरल ऑटोमॅटिक येणार, जो काही तुमचा ॲड्रेस आहे तो इथे टाकून घ्या. ॲड्रेस टाकल्यानंतर जे काही खाली दिसत आहे ते ऑटोमॅटिक येऊन जाणार. इथे तुमचा पिनकोड टाकून घ्या आणि इथे साईन अंगणवाडी, जे काही अंगणवाडी आहे तुमची ते इथे सिलेक्ट करून घ्या. एवढी माहिती भरल्यानंतर हा जो काही फॉर्म आहे तो सबमिट करा. तर अशा प्रकारे तुम्ही स्वतः हा फॉर्म भरू शकता. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या आणि ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.